रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजने अहमदनगर आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांसमोर आज आम्ही महायुतीची महायुतीच्या प्रचारार्थ आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे सुजयदादा विखे पाटील एक सुसंस्कृत सुशिक्षित नेतृत्व हे अहमदनगर जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि त्यांचा विजय होण्यासाठी आंबेडकरी चळवळीचे जे निर्णायक मतं आहेत या मतदारसंघामध्ये आंबेडकरी चळवळीची निर्णायक मतं आहेत ती हे करण्यासाठी कारण विरोधकांतरून बहु उठवला जातोय की भारताचं संविधान बदललं जाणार आहे तर ते काय बा भारताचं संविधान वगैरे काय बदललं जाणार नाही आहे कारण की बाबासाहेबांचं भारतीय संविधान दिन या मोदी सरकारने स्थापन केलं आहे याच्या आधी काँग्रेस सरकार एवढ्या वर्षे पासष्ट वर्ष सत्तेवर होतं त्यांनी कधी बाबासाहेबांचं लंडनमधलं घर कधी घेतलं नाही इंदू मिलसारखं आंतरराष्ट्रीय स्मारक कधी बांधायला त्यांनी प्रयत्न केले नाही हे सर्व या सर्व गोष्टी जे नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये फडणवीस सरकारच्या काळामध्ये शिंदे सरकारच्या काळामध्ये होत आहेत की बाबासाहेबांचा सतत सन्मान करण्याचं जे धोरण बी बी जे पी सरकारने केलेलं आहे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी वेळोवेळी अपमानित करणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला आम्ही तो बाबासाहेबांचा अपमान असो बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडण्याचं जे धोरण असो बाबासाहेबांचं सतत अपमान करण्याचं जे धोरण असो याचा बदला कुठेतरी आम्हाला घ्यायचा आहे ही खंत आमच्या मनामध्ये की काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने सतत बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे ज्या बाबासाहेबांचं नाव बा मराठवाडा विद्यापीठाला नामांतर विद्यापीठाला देण्यासाठी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जो विरोध केला नाम नामांतर न ना करता नाम विस्तार केला याचाही याचीही खंत आमच्या मनामध्ये या, या, या सर्व गोष्टींचा बदला घेण्यासाठी खैरलांची हत्याकांड घडलं खैरलांचे हत्याकांड घडत घडत असताना की ज्या खैरलांजी गावाला या शरद पवार सरकारच्या मंत्री गृहमंत्री असताना आर आर पाटलांनी त्याला तंटामुक्ती तंटामुक्तीचा मोठं एक पुरस्कार दिला की हे असताना खैरलांची घटना एवढी मोठी घडत असताना काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने त्या गावाचा सन्मान केला या गोष्टीचा बदला घेण्यासाठी आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी सरकारचं शरद पवार साहेबांचं उद्धव ठाकरेंचं निषेध करण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी आहे आम्ही आंबेडकरी चळवळीला एक आव्हान करतो की ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांचं इंदू मिलचं स स्मारक असेल लंडनचं घर असेल बाबासाहेबांचा जो गौरव करतात बा संविधान दिन असेल संविधान वाचविण्यासाठी संविधानाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पक्षाला आपल्याला मदत करायची आणि मोठ्या मतधिक्यांनी आंबेडकरी चळवळीच्या बौद्ध समाजातील सर्वांना विनंती आहे की मोठ्या मत मता धिक्क्यांनी सुजयदादांना निवडून कसं आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया आणि नक्कीच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचं निर्णायक मतं हे दादांना पडतील आमचे कार्यकर्ते प्रचारामध्ये सक्रिय आहेत आणि लवकरात भरपूर कार्यकर्ते आमचं क्रिया येत्या काही दिवसांमध्ये समर्थन मिळावं म्हणून पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समर्थन मिळावं म्हणून लवकर अहमदनगर शहरामध्ये होईल याची तुम्हाला सर्वांना माहिती देतो सुजयदादा नक्कीच मोठ्या मतधिक्याने निवडून येतील अशी आम्ही सर्वांच्या वतीने हमी देतो जय बी परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा